गेल्या वीस वर्षापासून शेतकऱ्यांच्या हितासाठी असलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेत काँग्रेस प्रणित गटाचे एकहाती वर्चस्व असल्याने भाजप प्रणित नेत्यांचे केवळ बँकेत सत्ता मिळविण्यासाठी ईडीचा घाट रचला आहे. केंद्रीय मंत्री ते जिल्हास्तरीय बँक निवडणुका इथपर्यंत ईडीचा वापर करून केवळ दबाव तंत्राचा वापर करून निवडणुका जिंकण्याचा विरोधकांचा हा डाव आहे. Amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माजी अध्यक्षा उत्तरा जगताप यांना ईडीने समन्स बजावला आहे. तसेच ईडी कार्यालयात हजर राहण्याचे आदेश दिले. यावर जिल्हा बँकेच्या माजी अध्यक्षा उत्तरा जगताप यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. Amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमधील अनियमिततेची चौकशी संचालक मंडळाकडूनच लावण्यात आली. चौकशीला पूर्णतः सहकार्य आहे असे असताना विरोधकांकडून सत्तेचा वापर करून त्रास देणे, बदनामी करणे असे गढूळ गलिच्छ राजकारण सुरू आहे. चौकशीअंती संचालक मंडळावर कोणताही आक्षेप असणारच नाही याचा विश्वास आहे. परंतु जिल्हा बँकेच्या होत असलेल्या निवडणुकांमध्ये पॅनलचे पारडे जड असल्याने व पराभव दिसत असल्याने विरोधकांकडून याबाबत संभ्रम संशय निर्माण करण्यात येत आहे. चौकशीअंती दूध का दूध और पाणी का पाणी होणारच आहे. Amravati जिल्हा मध्यवर्ती बँकेची सत्ता हातात घेतली त्या अगोदर रिझर्व्ह बँकेने जिल्हा बँकेचे लायसन्स रद्द केले होते. त्यावेळी बँकेची ठेव तीनशे कोटींची होती. त्यानंतर वीस वर्षापासून या बँकेवर काँग्रेस प्रणित पॅनेलची सत्ता आली. त्यावेळी बँकेचे लायसन्स कायम करून आज बँकेच्या ठेवी दोन हजार तीनशे कोटीपर्यंत वाढविली. बँकेला नफा मोठ्या प्रमाणात झाला आहे. बँकेत घोटाळा झाला असता तर शेतकऱ्यांनी बँकेवर विश्वास ठेवून ठेवी ठेवल्या नसत्या. शेतकरी वर्ग यांचा बँकेवर आणि आमच्यावर विश्वास आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अशी प्रतिक्रिया माजी संचालिका उत्तरा जगताप यांनी दिली आहे.
Amravati जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक लागलेली आहे. गेल्या वीस वर्षापूर्वी याच बँकेवर रिझर्व्ह बँकेने लायसन रद्द रद्द केले होते. त्यावेळी या बँकेचे ज्या ठेवी आहेत ह्या केवळ तीनशे कोटीच्या होत्या. परंतु गेल्या वीस वर्षापासून ह्या बँकेवर आमच्याच पॅनलची सत्ता आहे आणि या कालावधीमध्ये जवळजवळ तेवीसशे कोटीच्या ठेवी जमा झालेल्या आहेत. त्यामुळे या बँकेचा नफा भरपूर प्रमाणात झालेला आहे. बँकेमध्ये जर अनियमितता असती किंवा काही घोटाळे जर असते तर बँक बुडाली असती, परंतु अशा प्रकारचं काहीही दिसलेलं नाही आहे. केवळ इलेक्शनच्या तोंडावर वोटर्स नाराज व्हावे किंवा वोटर्समध्ये काही कन्फ्युजन व्हावं यासाठी विरोधकांनी ईडीला हाताशी धरून हे चालवलेला खेळ आहे. या चौकशीमध्ये जे खरं आहे ते समोरच येईल आणि सगळ्यांना कळेल. कुठल्याही प्रकारची अनियमितता किंवा घोटाळा ह्या बँकेमध्ये झालेला नाही.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.